shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, आज आहे सोमवार, त्याचबरोबर भोगी आहे आणि पौर्णिमा आहे. ही तिथी जी आहे ती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि म्हणूनच तुम्हाला एक उपाय, अत्यंत प्रभावी असा उपाय संध्याकाळी करायचा आहे. बघा, सायंकाळच्या वेळी तुम्ही जर हा उपाय केला तर तुमच्या घरातील सर्व इडापिडा निघून जातील, तुमचे जे काही भोग असतील तर ते सुद्धा नष्ट होतील. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी जुने भोग असतात आणि त्याचमुळे आपल्याला आयुष्यामध्ये कितीही चांगले कर्म करत असलो तरीसुद्धा ते भोग भोगूनच जावं लागतं किंवा मग भोग संपण्यासाठीच आपला जन्म होतो किंवा भोग जुन्या काळी काही किंवा मागच्या जन्मी काही भोग केले असतील म्हणूनच आपला जन्म होतो असं सुद्धा बरेच जण म्हणतात. तर हे भोग नक्की कसे संपवायचे, तर भोगीचा जो दिवस आहे तर तो भोग संपवण्यासाठी येतो असं म्हणतात. म्हणूनच आपण भोगीच्या दिवशी पांढरे तीळ टाकून आंघोळ करतो, केस धुतो आणि आपले भोग जे आहे ते अशा पद्धतीने संपवतो असं आपल्याला आपली आजी पणजी वगैरे सांगत आलेले आहेत. पण त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर वादविवाद होत असतील, कुठलेही संकट येत असतील, कामात यश मिळत नसेल, पैशांची चणचण भासत असेल किंवा मुलांनासुद्धा त्यांच्या कामामध्ये यश मिळत नसेल, मुलं सतत आजारी राहत असतील, घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल तर अशा वेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आवर्जून आजच्या दिवशी करा, कारण तिथी जी आहे ती आहे पौर्णिमेची, त्याचबरोबर भोगीसुद्धा आहे आणि सोमवारसुद्धा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय जो आहे तो कधी करायचा? सर्वात प्रथम तर हा उपाय जो आहे तो संध्याकाळी सहा वाजल्यापासून तर तुम्ही अगदी रात्री दहा अकरा बारा वाजेपर्यंत करू शकता. पण जर तुम्हाला शक्य असेल तर सहा ते सात या कालावधीमध्ये केला तर अतिशय उत्तम. आता सहा ते सात कालावधीमध्ये म्हणजे पौर्णिमा तिथी आहे म्हणून आपली पूजासुद्धा चालू असणार आहे, सत्यनारायण वगैरे आपण करत असतो, तर या कालावधीमध्ये आपण हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर हा उपाय जो आहे तो कसा करायचा ते जाणून घेऊया. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, काळे तीळ प्रत्येकाच्या घरामध्ये असतात, कारण बऱ्याचशा उपायांना आपण काळे तीळ जे आहे ते वापरतो. काळे तीळ असतील तर काळे तीळ आपण घ्यायचे आहे. त्याचबरोबर मोहरी जी आहे, पिवळी मोहरी बाजारामध्ये मिळते तर ती पिवळी मोहरी घ्यायची आहे. नजरदोष जाण्यासाठी ही पिवळी मोहरी अत्यंत उपयुक्त मानली जाते. आणि त्याचबरोबर खडं मीठ जे आहे म्हणजे खडे मीठ किंवा मग जाड मीठ जे असतं ते घ्यायचं आहे. या तीन वस्तू तुम्हाला लागणार आहे. काळी काळे तीळ लागणार आहेत, पिवळी मोहरी लागणार आहे आणि खडे मीठ लागणार आहे. या तीन वस्तू घ्यायच्या आहे. घरामध्ये जितके पण मेंबर्स असतील, आपल्या घरामध्ये जितकी पण माणसं असतील तर त्या प्रत्येकावरून आपल्याला या वस्तू उतरवून काढायच्या आहे. पण त्या कशा पद्धतीने, एका विशिष्ट पद्धतीने आपल्याला या वस्तू त्यांच्यावरून उतरून काढायच्या आहे. काय करायचं आहे, एखादी व्यक्ती असेल किंवा आपलं मूल असेल तर त्याला खाली बसवायचं आहे आणि या किंवा मग उभं करा आणि या तीन वस्तू हातामध्ये घ्यायच्या आहे. या तीन वस्तू सात वेळा इडापिडा जावी म्हणून प्रार्थना करत करत किंवा मनामध्ये असं आणायचं आहे की याच्यामध्ये याला काही पण इडापिडा झालेली असेल तर ती जाऊ दे असं म्हणायचं आणि सात वेळा ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरून टाकायच्या, उतरून घ्यायच्या आणि एका प्लेटमध्ये या वस्तू ठेवायच्या. त्याच्यानंतर दुसरे व्यक्ती जी आहे तिच्यावरून सुद्धा अशाच पद्धतीने आपण या वस्तू सात वेळा उतरवून घ्यायच्या आणि त्या प्लेटमध्ये ठेवायच्या. सेम वस्तू ज्या आहेत त्या घ्यायच्या, पण एकाला वापरलेली वस्तू जी आहे ती दुसऱ्या व्यक्तीला वापरायची नाही. अशा पद्धतीने या वस्तू प्लेटमध्ये ठेवत जायचं. त्याच्यानंतर आपलं मुख्य द्वार जो आहे तर त्याच्याजवळ जायचं, तिथे सुद्धा आपल्याला या तीन वस्तू घ्यायच्या आहे. आपल्या मुख्य द्वारावरून सुद्धा आपल्याला या तीन वस्तू ज्या आहेत त्या सात वेळा उतरवून काढायच्या आहे. बघा, या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच याचं फळ तुम्हाला चांगलं मिळतं. कारण पिवळी मोहरी असेल, मीठ असेल आणि काळे तीळ असतील तर ते नजर उतरवण्यासाठी, नजर नजरदोष जाण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण मानले जातात. मग तुम्ही घराची पण नजर उतरवून काढा आणि तुमच्या घरातील मुलं असतील, इतरही सदस्य असतील, एखादी जर आजारी व्यक्ती असतील तर त्याच्यावरून तर आवर्जून हा उपाय जो आहे तो तुम्ही आजच्या दिवशी करायचा आहे. तर या वस्तू ज्या आहेत त्या सर्व एका प्लेटमध्ये घेऊन घ्यायच्या आणि त्याच्यानंतर आपण बाहेर जायचं. आपल्या मुख्य दरवाजाची सुद्धा अशाच पद्धतीने दृष्ट काढायची आणि त्याच्यानंतर घराच्या बाहेर अगदी बाहेर निघून जायचं आणि त्याच्यानंतर हे बाहेर जाऊन आपण ह्या वस्तू ज्या आहेत आपल्या घराच्या दक्षिण दिशेला या वस्तू फेकून द्यायच्या आहे. बघा, फेकून देत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, या वस्तू कोणाच्याही अंगावरती पडणार नाही, कोणालाही याचा त्रास होणार नाही किंवा कोणालाही असं वाटणार नाही की हा आपल्यासाठी काही वाईट करत आहे का. तर अशा पद्धतीने या वस्तू फेकायच्या आहे, जेणेकरून आपल्या घरातील इडापिडा तर गेली पा गेलीच पाहिजे, पण त्याचबरोबर दुसऱ्याला त्याचा काही त्रास होता कामा नये किंवा दुसऱ्या कुणाला काही कळताही कामा नये. आणि कुणालाच हा उपाय जो आहे तो करत असताना कुणी एकमेकांना म्हणजे शक्यतो कुणी बघणार नाही अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्याच्यानंतर दक्षिण दिशेला आपण हे साहित्य फेकल्यानंतर आपण घरी निघून यायचं आहे. घरी येत असताना मागे वळून बघायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही, काय नाही, आपल्या घरामध्ये यायचं, हातपाय तोंड धुवायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसून आसन टाकायचं, दिवा वगैरे तर लावलेलाच असेल तर आपल्याला काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. महाराजांना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील ज्या पण इडापिडा आहे, जे पण भोग आहेत तर ते भोग लवकरात लवकर संपू दे आणि कोणत्याही प्रकारचे वाईट कर्म जे आहे ते माझ्या वाट्याला येऊन देऊ नको अशी प्रार्थना करायची. तुमची जी काही अडचण असेल ती महाराजांना, माता लक्ष्मी, भगवान विष्णूंना सांगायची आणि त्याच्यानंतर आपल्या कामाला आपल्याला सुरुवात करायची आहे. हा इतका सोपा उपाय आहे. तुम्ही जर संध्याकाळच्या वेळी हा उपाय केला आणि तो कोणत्याही विशेष तिथीला जर तुम्ही करत असाल तर नक्कीच त्याचा उप त्याचा फायदा जो आहे तो आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये होतो. कोणत्याही प्रकारची इडापिडा आपल्या मागे लागत नाही, कोणत्याही प्रकारच्या वाईट गोष्टी आपल्या बाबतीत घडायला सुरुवात म्हणजे घडत नाहीत. बघा, बऱ्याच वेळा आपली मुलं अभ्यास करत नाही, मुलांना नजर लागते, मुलं सारखी किरकिर करतात, मुलां मुलं सारखी आजारी पडतात किंवा घरातील एखादी व्यक्तीसुद्धा म्हणजे मोठी व्यक्ती असली तरीसुद्धा बऱ्याच घरांमध्ये असं असतं की एखादी व्यक्ती सतत आजारी असते, म्हणजे तिला सतत आजार सुरू असतात, दवाखाना सुरू असतो, पण त्या व्यक्तीला फरक पडत नाही. या व्यक्तीचा प्रॉब्लेम काय असतो तर तिला नजरदोष झालेला असतो. तुम्ही जर एखाद्या विशेष तिथीला अशा पद्धतीने त्या व्यक्तीवरून असे तीळ पिवळी मोहरी आणि मीठ जे आहे ते उतरवून फेकून द्याल तर नक्कीच त्या व्यक्तीची दृष्ट जी आहे ती लवकरात लवकर निघते. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती जी सतत आजारी असते तर तिच्यावरही तिच्यावरून या वस्तू ज्या आहेत त्या उतरवून टाकायच्या आहे. अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, भोगी असेल, मकर संक्रांत असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे काय की थोडक्यात चांगल्या विशेष तिथीला आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे आणि प्रत्येकाने हा करायचा आहे. या वस्तू जर तुम्ही घराच्या बाहेर फेकून दिल्या उतरवून तर तुमच्या घरातील सर्व इडापिडा भोग जे आहे ते नष्ट होतात. कोणत्याही प्रकारचे वाईट गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या वाट्याला येत नाही. बऱ्याच वेळा आपण म्हणतो ना की माझ्या वाटेचे भोग जे आहे ते संपतच नाही, तर या गोष्टी आवर्जून करून बघा, तुम्हाला याचा फायदा जो आहे तो नक्की होईल. कारण दृष्ट काढण्यासाठी किंवा दृष्ट निघून जाण्यासाठी याच्यापेक्षा बेटर पर्याय जो आहे तो नाही आहे. कारण बघा बऱ्याच वेळा अगदी सरळ सरळ आपण म्हणजे ज्या व्यक्तींसमोरून गेलो तरीसुद्धा आपल्याला कधी कधी अशा व्यक्तींची दृष्ट लागते, नजर लागते. तर हा जो पर्याय आहे तो जर तुम्ही नक्कीच करून बघितला तर तुम्हाला याचा फरक जो आहे तो नक्कीच जाणवणार आहे. तर त्याच्यामुळे नक्की हा उपाय तुम्ही करायचा आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.